मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहिता लागू आहे. अशातच चार जून रोजी लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. तेव्हा त्या दिवशी कोणतीही विजय मिरवणूक पोलिसांच्या परवानगीशिवाय काढता येणार नाही, असे स्पष्ट निर्देश पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दिले आहे. मित्रांनो, त्यांनी सांगितले की जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता लागू आहे, त्यामुळे कोणत्याही पक्षातील समर्थकांना मतमोजणी मार्गावर किंवा शहरात कोठेही विना परवानगी जल्लोष करता येणार नाही. असे आढळल्यास संबंधित व्यक्ती किंवा पक्षावर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. सोबतच मतमोजणी पूर्ण झाल्यावर विजयी उमेदवार मिरवणूक काढतो, परंतु त्यासाठी सुद्धा पोलिसांची परवानगी घेणे आवश्यक राहील. मतमोजणीच्या दिवशी काही व्यक्तींकडून उमेदवारांच्या कुटुंबासोबत दुर्व्यवहार करण्याची संभावना असल्याने मतमोजणीच्या दिवशी प्रत्येक उमेदवारांच्या निवासस्थानी पोलीस प्रशासनाकडून सुरक्षाकर्मी तैनात करण्यात येईल. तसेच शहरातील मुख्य रस्ते जसे की बियाणी चौक, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, इरविन चौक, राजकमल चौक इत्यादी ठिकाण सुरक्षा वर्तुळात असतील, जेणेकरून शहरात कायदा व सुव्यवस्था तसेच शांतता कायम राहील. यासाठी प्रशासनाकडून सीआरपीएफची एक तुकडी देखील नियुक्त करण्यात आली आहे. मित्रांनो, अमरावती शहरात मतमोजणीच्या दिवशी कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून प्रत्येक प्रकारचे प्रयत्न केले जातील, तेव्हा या सर्व बाबींची आपण खबरदारी घ्यावी. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.